नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ह्या सुंदर आयुष्याला जर आपलं मन सुंदर असेल तर निश्चितपणे आपलं आयुष्य सुंदर झाल्याशिवाय राहत नाही. ह्या अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एक मातोश्री होती, तिला एक मुलगा होता. दोघंजण एका गावामध्ये करून खात होते. पण दोघंजण करून खात असताना त्यांना समस्या बऱ्याचशा असायच्या, अडचणी बऱ्याचशा असायच्या आणि त्या सगळ्या गोष्टीतून ती मातोश्री कधी कधी थकून जायची, दमून जायची. तिला वाटायचं की ह्या अडचणीतून, संकटातून आपली कधी मुक्तता होईल. म्हणून असंच एक दिवस मायलेकर चर्चा करत असताना त्या मुलाला म्हणाली की बाबा रे, इतकं दिवस झाला आपण कष्ट सोसतोय, अडचणीला तोंड देतोय, संकटाला तोंड देतोय, तरी पण आपले संकट काय पाठ सोडत नाहीत. ह्याच्यासाठी मला एका ठिकाणी एक महाराज आहेत असं समजलंय, त्या ठिकाणी जाऊन त्यांची गाठ तर घेऊन ये, आपली समस्या त्यांना सांग, बाबा आम्हाला ह्याच्यातून कधी मुक्तता मिळेल आणि आमची सुटका ह्याच्यातून कधी होईल. मुलगा पण आज्ञाधारक होता, आईची आज्ञा पालन करायचं म्हणून ठीक आहे म्हणलं आई, मी जाऊन येतो. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळी सकाळ झाली त्यावेळी तो मुलगा त्या महाराजाच्या दिशेने निघाला. मजल दर मजल करत तो प्रवास करत असताना संध्याकाळी एका ठिकाणी रात्र झाली आणि त्या ठिकाणी त्यानं एका घरी विचारलं की बाबा मला अशा अशा ठिकाणी जायचं आहे आणि आता मला रात्र झाल्यामुळं पुढं काही प्रवास करता येणार नाही, त्यामुळं तुमच्या इथं मुक्कामाची सोय होईल का? चांगलं घर होतं, त्यांनी म्हणले ठीक आहे, काय अडचण नाही. त्या ठिकाणी राहिला, खाऊ पिऊ घातलं त्या लोकांनी. ज्यावेळी तो सकाळी निघाला त्यावेळी त्या घरच्या मालकिनीनं विचारलं की बाबा रे कुठं निघाला आहेस? त्यावेळी त्यानं सांगितलं की अशा अशा महाराजाकडे मी निघालो आहे आणि माझा अशा अशा अडचणी आहेत, त्यामुळं माझा प्रश्न घेऊन निघालो आहे. त्यावेळी त्या घराच्या मालकिनीनं सांगितलं, ठीक आहे म्हणली, तुझी समस्या मांड, पण त्याच्याबरोबर माझीही समस्या मांड. माझ्याही मुलीचं लग्न होत नाही, माझी मुलगी मुकी आहे आणि त्याच्यामुळे तिच्याशी लग्न करायला कोण तयार नाही. तिचं लग्न कधी लागलं आणि एकदा माझं त्यातून त्याच्यामधून मु मुक्तता सुटका कधी होईल असा माझाही प्रश्न त्या महाराजांना विचार. ठीक आहे म्हणलं, तुमची ही समस्या मी महाराजाला विचारतो आणि येताना तो मला निरोप देतो. पुढे निघाला, मजल दर मजल करत परत दिवस मावळला. एका ठिकाणी मुक्कामाला थांबला तर त्या ठिकाणी साधूची झोपडी होती. त्या साधू महाराजाकडे तो थांबला. साधूला साधूनं पण त्याचा पाहुणचार केला, खाऊ पिऊ घातलं आणि सकाळी जाताना त्याला विचारलं की रे बाबा कुठं निघाला आहे? त्यावेळी त्यानं सांगितलं की मी अशाशा महाराजाकडे निघालो आहे, त्यांची बरीचशी ख्याती आहे आणि त्यामुळे माझ्या समस्याचं निराकरण होईल म्हणून मी त्या ठिकाणी निघालो आहे. त्यावेळी त्या साधूनं पण सांगितलं की बाबा मी बरेच दिवस झालं तपश्चर्या करतोय, पण मला संतत्व काय मिळत नाही, मला संतत्वाचा योग कधी आहे, त्यामुळे माझीही समस्या विचारून ये. ठीक आहे म्हणला, तुमचाही प्रश्न मी विचारतो आणि येताना तुम्हाला त्याचं उत्तर देऊन जातो.
आणि तिथून पुढं मजल दरमजल करत निघाला. परत तिसरा मुक्काम एक ठिकाणी पडला. ते शेतकऱ्याचं घर होतं. त्या शेतकऱ्यानं पण त्याला खाऊ पिऊ घातलं, रात्रभर झोपायला जागा दिली. आणि ज्यावेळी सकाळी तो निघाला त्यावेळी त्या शेतकऱ्यानेही त्याला सांगितलं की बाबा रे कुठं निघालाय? त्यावेळी त्यानं सांगितलं की बाबा अशी अशी माझी अडचण आहे आणि ह्या अडचणीला कुठं तर उपाय निघेल म्हणून एक अशा अशा ठिकाणी महाराज आहेत, मी त्यांच्याकडे निघालो आहे. त्यावेळी त्या शेतकऱ्याने सांगितलं की ठीक आहे, तू चाललाय तर माझी पण एक समस्या आहे. माझ्या शेताच्या मधोमध एक मोठं झाड आहे आणि त्याच्या बाजूला कुठल्याही प्रकारचं पीक किंवा दुसरं झाड ते झाड येऊ देत नाही. काय भानगड आहे ते मला पण थोडंसं विचारून सांगितलं तर बरं होईल. तो म्हणाला ठीक आहे शेतकरी दादा, तुमचाही प्रश्न मी महाराजांना विचारतो आणि येताना सांगतो. आणि असं करून तो चौथ्या मुक्कामाला त्या महाराजाच्या आश्रमामध्ये पोचला. त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतलं आणि येण्याचं कारण ज्यावेळी त्या मुलानं त्या महाराजांना सांगितलं त्यावेळी महाराज म्हणले, तू मला तीन प्रश्न विचारू शकतो, मी तीन प्रश्नाचं उत्तर तुला देईन, त्याच्या पुढं मी प्रश्नाचं उत्तर कुठल्याही प्रकारचं उत्तर तुला देणार नाही. त्यावेळी तो मुलगा विचारात पडला की आता वाटेने तर तीन लोकांनी आपल्याला प्रश्न त्यांचे सोडवायला सांगितलेले आहेत आणि चौथा प्रश्न आपला आहे, मग आता सोडवायचा कोणाचा? मूळ ज्या उद्देशानं आलो आहे आपण, आपला सोडवायचा का त्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न सोडवायचा की त्या साधूच्या संतत्वाचा प्रश्न सोडवायचा का शेतकऱ्याच्या झाडाचा प्रश्न सोडवायचा? असा थोडा वेळ विचार केला. म्हणलं आता ह्या लोकांना जर आपण आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांचं प्रश्नाचं उत्तर जर त्यांना नाही दिलं तर त्यांना वाईट वाटेल, आपलाच प्रश्न मागं राहू द्या म्हणला, त्यांच्या प्रश्नाचं आपण उत्तर सोडवणूक करून इथून जाऊया. आणि त्याने त्या महिलेच्या, साधूच्या आणि शेतकऱ्याच्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर त्या साधूला मागितलं आणि साधूने दिलेलं उत्तर घेऊन तो मुलगा परतीच्या प्रवासाला निघाला. ज्यावेळी पहिल्यांदा शेतकरी भेटला त्याला सांगितलं की बाबा रे, तुझ्या झाडाच्या पूर्ण भोवतीले सोन्याच्या मोहरानी हंड भरलेलं गुप्तधन आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी दुसरं कुठलंही झाड किंवा वनस्पती उगवत नाही. त्यावेळी त्या शेतकऱ्याने सांगितलं की बाबा रे, ते धन आहे हे मला माहीत नव्हतं, ते तुझ्यामुळं माहीत झालं आहे, ते आपण काढूया आणि माझा त्याच्यावर अधिकारच नाही, कारण तू जर नसता तर धन मला माहीत झालं नसतं, मी असाच बसलो असतो. त्यामुळे जाताना ती धन तुला घेऊन जा आणि माझी शेती मी पिकवत राहील. आणि म्हणून त्या शेतकऱ्यानं ते धन उकरून काढलं आणि त्या मुलाला दिलं. ते धन घेऊन मुला तो मुलगा तिथून पुढं निघाला आणि ज्यावेळी परत साधूच्या ह्याच्यामध्ये पोचला त्यावेळी साधूला सांगितलं त्यानं की साधू महाराज, तुमच्या समस्याचंही महाराजांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या जटेमध्ये एक अनमोल असा हिरा आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुमचं संतत्व मिळत नाही, अडचणी येतात. त्यावेळी त्या म साधूनं त्या मुलाला सांगितलं की बरोबर आहे, माझ्या जटेमध्ये एक हिरा आहे आणि तो खूप दिवस झाला आहे आणि तो सतत मी त्याचं स्मरण मला राहतं, मला त्याची जाणीव राहते की आपल्याजवळ धन आहे आणि त्याच्यामुळं मी जे आपलं संतत्व प्राप्त करण्यासाठी जी ध्यान धारणा तपश्चर्या करतो त्याच्यामध्ये एकनिष्ठता माझी राहत नाही, माझं मन शांत राहत नाही, अस्थिर राहतं आणि एकाग्रता नसल्यामुळं माझं तपश्चर्या फेल चालली आहे. त्याच्यामुळं मला ह्या ह्या हिऱ्याचा मोह नकोच म्हणून तो हिरा त्या जटेमधनं त्या साधून काढला आणि त्या मुलाला दिला आणि सांगितलं, हा हिरा तुलाच घेऊन जा, कमीत कमी माझं तपश्चर्या तर मार्गी लागल आणि त्यामुळं मला संतत्व प्राप्त होईल. आणि अशा तऱ्हेनं तिथून तो हिरा घेऊन मुलगा पुढच्या प्रवासाला निघाला. ज्यावेळी त्या पुढच्या घरी आश्रय दिलेल्या त्या मालकिनीशी पशी पोचला त्यावेळी तिला सांगितलं की तुमच्या मुलीचं पण साधूंनी उत्तर दिलेलं आहे, ज्या मुलाला कोणाला पाहून तुमची मुलगी पहिल्यांदा बोलेल त्याच्याशी त्या मुलीचं लग्न होईल असं सांगितलं. आणि असं तो बोलत असताना त्याची मुलगी बाहेर आली आणि त्याला पाहून ओरडली आणि इतका ज्ञानी आणि महान पुरुष मी बघितलाच नाही असं त्या मुलीच्या तोंडून शब्द आलं. आल्यानंतर त्या मालकिनीला आनंद झाला की आपली मुलगी बोलायला लागली आणि तिने निश्चय केला की बाबा माझी मुलगी मी तुला देऊ केली. आणि अशा तऱ्हेनं त्या मुलीचं लग्नाचं वचन घेऊन तो मुलगा पुढं निघाला आणि ज्यावेळी घरी पोचला त्यावेळी आईनं विचारलं की बाबा आपल्या समस्याचं निराकरण झालं का, आपल्या समस्या संकट अडचणी याच्यावर साधू महाराजांनी काय उपाय आपल्याला सांगितला. त्यावेळी त्या मुलानं सांगितलं की सगळ्या समस्या आपल्या सुटलेल्या आहेत, सगळ्या अडचणी आपल्या संपलेल्या आहेत. त्यावेळी मातेनं विचारलं कसं काय, तर म्हणला मी तीन प्रश्न घेऊन गेलो जाता जाता आणि आपला चौथा प्रश्न होता, पण चारही प्रश्नामध्ये तीन प्रश्न साधूंनी मला विचारायला मुभा दिली आणि चौथा प्रश्न मला काही विचारता आला नाही आणि त्याच्यामुळं मी स्वतःचा प्रश्न विचारलो विचारू शकलो नाही. पण चौथा प्रश्न नाही जरी विचारला तरीसुद्धा आपल्या समस्या आणि अडचणी संकटं संपलेली आहेत. त्यावेळी मातेने विचारलं कसं काय, तर म्हणला ह्या सगळ्या तिन्ही समस्या मी दुसऱ्यासाठी करायला गेलो आणि त्या तिन्ही समस्यामधून आपलाच फायदा झाला. मला त्या एका ठिकाणी शेतकऱ्यानं धन दिलं, दुसऱ्या ठिकाणी रत्न मिळालं आणि तिसऱ्या ठिकाणी माझ्यासाठी मुलगी मिळाली. त्याच्यामुळं न मागता सगळं परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे. तर ह्याच्यामधून एक तात्पर्य असं मिळतं मित्रांनो आपल्याला की जर तुम्ही दुसऱ्यासाठी मनापासून अंतःकरणापासून स्वच्छ मन ठेवून जर काही केलं दुसऱ्याच्या समस्या सोडवण्याचा, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जर केला तर त्याचं भाग्य पुण्य तुम्हाला मिळतं आणि परमेश्वर त्यांच्या रूपातून तुमच्या समस्या सोडवतो. म्हणून कधीही लक्षात ठेवा, जर आपण चांगलं काम केलं तर त्याचं फळ निश्चितपणे चांगलं मिळतं. बोध कसा वाटला मित्रांनो निश्चित कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.